दरम्यान याच खोक्यावरून सुरेश धस यांच्यावर मुंडे कुटुंबानं टीकेची धार वाढवली आहे. खोक्या प्रकरणामध्ये सुरेश धस यांना सह आरोपी करा अशी मागणी करण्यात येते आहे. एका बाजूला धनंजय मुंडेंना वाल्मिक कराडच्या प्रकरणांमध्ये सह आरोपी करा अशी मागणी होत असताना खोक्याच्या प्रकरणात सुरेश धस यांना सह आरोपी करा अशी मागणी आता मुंडे परिवार करतोय.
आज सुरेश धस किती धुतल्या तांदळाचे आहे ते दिसतंयच आपल्याला, कारण त्यांचा खोक्या आज बाहेर पडलेला आहे आणि या खोक्याचा आका कोण आहे? कारण ते स्वतःच म्हणतात की की हा तो एक साधा कार्यकर्ता आहे आणि असा साधा कार्यकर्ता जर दोनशे मोरं हरणं कापून खातो, मग याच्या मागं हा सुरेश धस नसतील एक हे कुठून सांगता येईल? आणि ह्याच्यामध्ये सुरेश धस शंभर टक्के आहेत आणि त्यांना सुद्धा याच्यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे, ही बी माझी या ठिकाणी मागणी राहणार आहे.